उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू असून दररोज लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. गेल्या रविवारी म्हणजेच 19 जानेवारी रोजी महाकुंभमेळ्यात मोठी दुर्घटना घडली. येथील 180 छावण्यांना भीषण आग लागली. सिलेंडर स्फोटामुळे आग भडकली होती. आता या सिलेंडर स्फोटाच्या जनतेची जबाबदारी एका दहशतवादी संघटनेने स्वीकारली आहे. या संघटनेने याबाबत काही माध्यम संस्थांना तसा ईमेल पाठवला आहे. ही दहशतवादी संघटना नेमकी कोणती, तसेच त्यांनी पाठवलेल्या ईमेलमध्ये नेमका कोणता धक्कादायक खुलासा करण्यात आलाय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाकुंभमेळा हा भारतातील सर्वात मोठा धार्मिक सण असून 2025चा महाकुंभमेळा 13 जानेवारी रोजी सुरू झाला आहे. या मेळ्यात अनेक साधू संत, कल्पवासी आणि श्रद्धाळू सहभागी झाले आहेत. याच महाकुंभमेळ्यात 19 जानेवारी 2025 रोजी दुपारी सुमारे 4:30 वाजता प्रयागराजमधील महाकुंभमेळ्याच्या सेक्टर 19 मध्ये आग लागली. ही आग गीता प्रेसच्या कॅम्पमध्ये सुरू झाली, जिथे स्वयंपाक करताना सिलेंडर लिकेज झाल्यामुळे 2 सिलेंडर स्फोट झाले. या स्फोटानंतर आग जलद पसरली आणि तब्बल 100 ते 180 तंबू जळून खाक झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 15 ते 16 अग्निशमन बंब घटनास्थळी पाठवण्यात आले. अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. सुदैवाने या आगीमध्ये अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पण 21 जानेवारी रोजी महाकुंभात झालेल्या या सिलेंडर स्फोटाच्या घटनेची जबाबदारी खलिस्तान जिंदाबाद फोर्स या दहशतवादी संघटनेने विविध माध्यम संस्थांना ईमेल पाठवून घेतली आहे. खलिस्तान जिंदाबाद फोर्स म्हणजेच KZF ने सांगितले की हा स्फोट पिलीभीत येथे 23 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या बनावट चकमकीचा बदला आहे. या चकमकीत उत्तर प्रदेश पोलिसांनी 3 खलिस्तानी दहशतवाद्यांना ठार मारले होते. KZF ने स्पष्ट केले की त्यांचा हेतू कोणाला हानी पोहोचवणे नव्हता, तर उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना इशारा देणे होता. ईमेलमध्ये KZF ने सांगितले की ही फक्त सुरुवात आहे आणि त्यांचा मुख्य उद्देश योगी आदित्यनाथ यांना चेतावणी देणे आहे. ईमेलमध्ये फतेह सिंग बागी यांचे नावही नमूद केले होते, जे KZF चे प्रमुख आहेत. खलिस्तान जिंदाबाद फोर्स बद्दल सांगायचे झाल्यास ही एक प्रो खलिस्तान दहशतवादी संघटना आहे, जी भारतातील पंजाब प्रदेशाला स्वतंत्र खलिस्तान म्हणून घोषित करण्यासाठी कार्यरत आहे. या संघटनेचे नेते फतेह सिंग बागी हे आहेत, जे सध्या कॅनडामध्ये राहतात. KZF ने यापूर्वीही अनेक दहशतवादी हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. उत्तर प्रदेश सरकारने या घटनेची गंभीर दखल घेतली असून महाकुंभमेळ्याच्या सुरक्षेसाठी अधिक कडक उपाययोजना करण्यात आल्या आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.